नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तांबरी विभागामध्ये आलेलो आहोत. तांबरी विभागामध्ये हे संविधान कॉलनीचा एक बोर्ड शेजारी दिसतोय आणि हे चौक आहे छोटासा. या चौकामध्ये या ठिकाणी फार मोठा खड्डा आहे, या ठिकाणी सुद्धा खड्डा आहे आणि हा मोठा खड्डा आहे. या मोठ्या खड्ड्यामध्ये हे जे अचानक हे अचानक जी गाड्या येतात, ये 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 पुढे गाड्या जी येतात ते थेट या खड्ड्यामध्ये जाऊ शकतात. काय रे बाबा, हे खड्ड्यामुळे काय नुकसान आहे?
लय नुकसान आहे. आम्ही पडला इथं 4-5 वेळेस खड्ड्यात.
बर बर, याच्या अगोदर बी 2-4 माणसं पडले.
हा, 2-4 माणसं पडले त्याच्यावर. फोर व्हीलर अडकलेली.
बर, अडकली होती का?
अडकलेली फोर व्हीलर.
मग या ठिकाणचे नगरसेवक यांचं काय मत येत आहे?
काय रस्ते नाल्या दुरुस्त करावं लागतात त्यांनी.
बर, ही छोट्या छोट्या नाल्या, त्या नाल्या एवढ्या छोट्या आहेत की याच्यात खोऱ्या बी बसत नाही. स्वच्छ करते का नाली?
बसत नाही, हा. स्वच्छ करत नाहीत नाली काढणारे, तेवढे अर्धीच काढतात आणि जातात.
अर्धीच काढते जातात. बघा, हे या ठिकाणच्या तरुणांची व्यथा आहे की हा जो खड्डा, या खड्ड्यामध्ये एक गाडी अडकली होती आणि ये जा करणारे लाईट जर नसेल, लाईट जर नसेल एखाद्या वेळेस आणि अचानक जर वाहन आलं तर 100% या खड्ड्यात जातं आणि या खड्ड्यात गेल्यामुळं 100% जीवितहानी होऊ शकते, भयानक ॲक्सिडंट, अपघात होऊ शकते. तर या ठिकाणी या नगरपालिकेचे CO यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. या वार्डामध्ये नगरसेवक जे काम करतात त्या नगरसेवकाने सुद्धा लक्ष देणं आणि तात्काळ लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जर एखादा अपघात झाला आणि पुन्हा जर लक्ष दिलं तर त्याचा उपयोग होणार नाही, कारण नगरसेवक म्हणजे त्या वार्डाचा पालक असतो आणि नगरसेवकाने त्या वार्डामध्ये छोटे मोठे कामं समजून हे सोडून देऊ नये, कारण हे छोटं काम प्राणाची हानी करू शकतंय. याची दक्षता नगरपालिकेने, या नगरसेवकाने आणि नगरपालिकेच्या शिवोने दक्षता घेणं खूप गरजेचं आहे. आणि ती दक्षता आता कधी घेणार आहेत? हा बघा, हा रोड, हे छोटासा रोड, नालीतून खोऱ्या सुद्धा जात नाही आणि या सुद्धा नाल्या साफ केल्या जात नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की स्वच्छतेवर करोडो रुपये खर्च करून सुद्धा स्वच्छता होत नाही, नाली दुरुस्त होत नाही, लाईट वेळेवर लागत नाही, पाणी स्वच्छ मिळत नाही. अशी जर वार्डा वार्डामध्ये व्यथा असेल तर आम्ही पाहावं कुणाकड, अशा पद्धतीची भावना वार्डातल्या लोकांची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेचे शिवो कशा पद्धतीने या वार्डाकडे लक्ष देतात ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube चॅनलचा संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.